अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करीत आहोत आणि आज शेवटचा अभंग आहे तो म्हणजे सत्ताविसावा अभंग असा आहे. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एरझार हरिविण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरिकरी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. परमपूज्य रामकृष्ण महाराज क्षीरसागर यां यांच्या भक्तांनी एकदा त्यांना प्रश्न एक विचारलेला होता. ते असं म्हणाले होते की जेव्हा एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये पहिला अणुबॉम्ब जेव्हा उडवला गेला होता तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या प्रमुख शास्त्रज्ञांमध्ये doctor open doctor Robert Oppenheimer हे सुद्धा होते. अणुस्फोटाचं दृश्य जेव्हा बघण्यात आलं तेव्हा तिथे अपरिमित असा विलक्षण प्रकाश असा पसरलेला पाहिला. तेव्हा डॉक्टर रॉबर्ट ओपेनहायमर यांच्या तोंडामधून गीतेचा श्लोक निघाला. तो होता भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायातला बारावा श्लोक, की आकाशामध्ये एकाच वेळी सहस्त्र सूर्य जर उगवले तर त्याचा प्रकाश जेवढा प्रचंड आणि तेजस्वी होईल तितकं तेज मी पाहत आहे, असं ते म्हणाले.
ते शास्त्रज्ञ जेव्हा भारतात आले तेव्हा राष्ट्र राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ र न शुक्ल यांच्याकडे गेले आणि त्यांना म्हणाले की मला आळंदीला घेऊन चला. आणि ते जेव्हा आळंदीला आले तर मंदिराजवळ जेव्हा हे शास्त्रज्ञ आले ते ओपेनहायमर धावतच सुटले आणि समाधीपाशी येता क्षणी स्थिर झाले. तर याचा अर्थ काय आहे असं भक्तांनी विचारलं तेव्हा महाराज असं म्हणाले की ज्यावेळी मनुष्याची शक्ती काम करे करेनाशी होते तेव्हा तो स्थिर होतो. अणुबॉम्ब बनवणारे जे शास्त्रज्ञ होते त्यांना कळलं की आपल्या अणुबॉम्बची जी शक्ती आहे ती विनाशकारी, नाश करणारी, ती काही जिवंत शक्ती नाही. पण इथे माऊलींच्या समाधीपाशी जी शक्ती आहे ती जिवंत शक्ती आहे, प्रभाव पाडणारी शक्ती आहे आणि तिचं श्रेष्ठत्व त्यांच्या ध्यानात आलं आणि ती झालेली जाणीव जी आहे ती त्यांना स्थिर करू शकली. असं माऊलींच्या समाधीचं महत्व आहे. भक्त ते जाणतातच, यात काही शंका नाही. माऊली असं म्हणतात, सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी रिकामा अर्धघडी राहू नको. प्रपंचामधलं जे सुख असतं ना ते कोणावर तरी अवलंबून असतं. म्हणजे पत्नीचं सुख हे पतीवर किंवा मुलांचं सुख हे आईवर किंवा व्यवसायामध्ये आजूबाजूच्या लोकांवर, समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांवर हे सुख अवलंबून असतं. पण परमार्थाचं जे सुख असतं, सर्व सुख ज्याला पूर्ण सुख असं म्हणतात, ते काही कमी जास्त असं होत नाही. आणि त्याचं ते सुख जे आहे ते कुणावरही अवलंबून नसतं. ते प्रत्येक माणसापाशी अंतर्यामी हेच असतं. म्हणून माऊली असं म्हणतात, रिकामा अर्धघडी राहू नको, म्हणजे क्षणभरही तू नामाशिवाय जे आहे ते राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एर झार हरिवीण. हा जो संसार आहे मायेने ग्रासलेला तो लटिका आहे. रामकृष्ण परमहंस असं म्हणत असत की मुलं आपल्या आई वडिलांबरोबर समुद्र किनारी जातात आणि तिथे वाळूची घरं बांधतात आणि ते वाळूची घरं बांधत असताना त्यात इतकी रममाण होऊन जातात की त्यांना भानच नसतं. पण जसा सूर्यास्त व्हायला लागतो आणि जशी आईची हाक येते, चला रे मुलांनो आता घरी जायची वेळ झाली, की ती घरं तिथेच सोडून त्या आईच्या एका हाकेसरशी आईच्या मागे पळून जातात.
आणि मग समुद्राची एक लाट येते आणि ती बांधलेली घरं जी आहे ती घेऊन जाते. तसंच हा जो जन्म आहे तो लटका आहे. जर का आपण परमार्थाचं नामस्मरणाचं स्मरण केलं नाही तर पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागतं. स्वामी समर्थ यांच्या चरित्रामध्ये एक गोष्ट आहे की स्वामी सरी स्वामी समर्थ एकदा त्रिविक्रम इथे नारायण सरोवर ठिकाणी गेले असताना एका शब्दज्ञानी असणाऱ्या, नुसतं कोरडं ज्ञान वाहणाऱ्या विद्वाना विद्वान त्यांच्यापाशी आला. तेव्हा समर्थांनी एक लीला केली, त्यामुळे त्यांनी समर्थांचं स्वरूप ओळखलं आणि त्यांना तो शरण गेला. तेव्हा समर्थ म्हणाले, अरे जरा तुझ्या आई वडिलांना बोलव बरे. तेव्हा तो म्हणाला, अहो ते जाऊन तर छत्तीस वर्ष झाली. तेव्हा समर्थ म्हणाले, मग तुझ्या घरात तुझ्या बाळाला पाळण्यात झोकं देणारं कोण आहे, झोके देणारं कोण आहे? तेव्हा तिथे एक मोठा भुजंग बसलाय, तोच तुझा बाप आहे. तेव्हा तो माणूस धावत धावत घरात गेला, पाहतो तर काय की खरंच मुलाच्या पाळण्याच्या झोक्यापाशी एक मोठा भुजंग त्यांना तिथे दिसला. आणि स्वामी समर्थांचं बोलणं कानावर पडताच तो भुजंग त्यांच्या जवळ मोठ्या आशेने उद्धारासाठी आला. आजूबाजूचे लोक आता विचार करत होते की याला कसं मारावं, पण तो समर्थांना शरण गेल्यावर समर्थ समर्थांनी त्याला उचललं आणि त्याला म्हणाले, आता का रे घाबरतोस? दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळाला होता तेव्हा संसाराची वासना अपुरी राहून गेली आणि सर्पकुळात जन्माला आलास. बरं ठीक आहे, आता मी तुझा उद्धार करतो. आणि मग त्याला नारायण सरोवरामध्ये सोडून दिलं. संतांची कृपा झाली ही ही एरझार जी आहे ती संपते, कारण लक्ष सगळं नामस्मरणाकडे लागतं. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, राम कृष्ण नामी संकल्प धरून आहे. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, नाममंत्रांनी कोटी पाप केलं असलं तरी ते जाईल. पापाचा क्षय हा नामानी होतो. फक्त तेवढा संकल्प तू मनामध्ये धरून राहा, असं असं माऊली आपल्याला सांगत आहेत. निज वृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. निज वृत्ती म्हणजे प्रत्येक माणसाला असलेला जो अहंभाव आहे तो तू काढून टाक, असं माऊली या ठिकाणी. आपण इंद्रियाच्या मागे लपतो. काय होतं की एखाद्या कार्यक्रमाला जायचं असतं आणि आपण म्हणतो अचानक घरी पाहुणे आले, किंवा काही ना काहीतरी बहाणे जे, आज काय तर मला बरंच नाही, उद्या काय तर मला हेच काम आहे, परवा काय तर माझं डोकंच दुखत आहे, असं करून परमार्थ करायचं सोडून आपण इंद्रियाच्या मागे लपतो, तसं तुम्ही करू नका असं माऊली म्हणतात आहे. देहावरील अहंता आणि दृश्यावरील ममता ही सुटण्यासाठी तीर्थाटन करावं असं माऊली म्हणतात. त्यामुळे आपलं मन हेच तीर्थ होऊन जातं. शांती दया पाहुणा हरी करी, आपलं मन हे तीर्था इतकं त्यामुळे पवित्र होऊन जातं. ज्ञानदेवाप्रमाणे निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. हरिपाठाचं रहस्य जे आहे ते माऊली इथे सांगत आहेत. पूजनीय बाबा बेलसरे जे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे परमशिष्य, ते असं म्हणतात की माऊलींचा हरिपाठ म्हणजे काय, तर मराठीमधलं पहिलं असं उपनिषदच आहे. त्याचं रहस्य काय आहे हे सांगताना ते असं म्हणतात की नामामध्ये नामीची जी आहे म्हणजे ईश्वराची शक्ती जी आहे ती वास करत असते. संतांनी दिलेल्या नामामध्ये ती कार्यान्वित होते. जसं आंब्याची कोय असते ना, त्याच्यामध्ये पूर्ण आंब्याचा वृक्ष हा सामावलेला असतो, पण तो अव्यक्त रूपाने त्याच्यामध्ये असतो. मग माळी काय करतो की ती कोय जी आहे ती पेरतो, त्याला खत पाणी घालतो आणि मग अव्यक्त दशेमधून व्यक्त दशेमध्ये येण्यासाठी फक्त त्याला वाट निर्माण करतो. वृक्ष निर्माण करतं तर सगळा परमात्मा आहे. म्हणून आपल्या हृदयामध्ये, माणसाच्या हृदयामध्ये आनंद रूप असा परमात्मा आहे, पण तो असून नसल्यासारखा झालेला होतो. नामस्मरणाने तो व्यक्त दिशेला येतो. म्हणून नामस्मरण ही आत्म्याला जागे करण्याची किमया आहे आणि ती माऊलींच्या हरिपाठाने जी आहे ती साधते. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान असं माऊली म्हणतात. आणि याच्या याच्यामुळे काय होतं, निवृत्ती देवी ज्ञान, आपल्या सद्गुरूंनी दिलेलं जे ज्ञान आहे ते माऊली इथे सांगतायत. समाधी संजीवन हरिपाठ, भगवंताच्या नामाने साधलेली डोळे उघडे ठेवून भोगण्याची समाधी म्हणजे संजीवन सम संजीवन समाधी असं होतं की सद्गुरू अंतःकाळी आपल्या बरोबर येतात आणि या दुर्लभ अशा मनुष्य जन्माचं जे आहे ते सार्थक होतं. इथे माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन समाप्त झालं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.